नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य ओपनचं देवाबाई केसरी मैदान पुरंदावडे सदाशिवनगर तालुका माळशिरस येथे संपन्न होत आहे. या मैदानाचं प्रथम पारितोषिक मित्रांनो 2 लाख रुपये, तसेच द्वितीय पारितोषिक 1,50,000. चांगलं असं पारितोषिक आहे मित्रांनो आजच्या मैदानाला. तर मित्रांनो, आजच्या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो आपल्याला नक्कीच दिसतील. घरणिकीचा राजा, संभाजीनगर एक्सप्रेस लखन, पंचमिंद केसरी सर्जा, कारुंड एक्सप्रेस चिक्या असे मित्रांनो टॉपच्या नंदी तसेच नवीन चेहरे या मैदानात आज आपल्याला दिसणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमहिंद केसरी bakasur येणारच होता आणि मित्रांनो bakasur या मैदानासाठी सज्ज झाला आहे. या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो काल रात्रीच निघाले आहेत. त्यामध्ये बकासूरच्या मित्रांनो नावाने 2 चिठ्ठ्या निघाले आहेत. पहिली चिठ्ठी निघाले गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 7वरती, तर दुसरी चिठ्ठी निघाले गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 4मध्ये. आणि मित्रांनो, जो कोणी बकासूरचा पैरेकरी असेल त्याची जरी चिठ्ठी लवकर असेल तरी त्या गटामध्ये सुद्धा bakasur आपला पलताना दिसू शकतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.